नमस्कार मित्रांनो आणि लाडकी बहिणींनो, तर लाडकी बहीण योजना दोन हजार पंचवीस एक महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे. तब्बल पाच लाख महिला अपात्र ठरलेल्या आहेत. ओके, अपात्र ठरलेले आहेत. तर तुमचं नाव अपात्र लिस्टमध्ये आहे का, कसे चेक करायचं, तर संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ हा एंडपर्यंत बघा, तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल. आता ट्विटरवर गेल्यानंतर आदिती तटकरे हे मंत्री आहेत मित्रांनो, तर यांच्या हातातच आहे पूर्ण लाडकी बहीण योजनाचं पूर्ण काय काय कोणाला पैसे पाठवायचं, कोणाला नाही, कोणाला अपात्र ठरवायचं. तर इथं त्यांनी पोस्ट केलेलं आहे, आजच पोस्ट केलेलं आहे. पहिला आपण तारीख बघूया, टाईम बघूया कधी पोस्ट केलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस चार वाजून आठ मिनिटाला चार वाजून आठ मिनिटाला पोस्ट केलेलं आहे आदिती तटकरे मॅडमनी. तर कोण कोण अपात्र ठरलेले ते पण त्यांनी इथं डिटेलमध्ये दिलेलं आहे. तर बघू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस व दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार, आता जेव्हा ही योजना चालू केली होती तेव्हा सांगितले होते की बाबा अपात्रांची लिस्ट याच्यामध्ये येऊ शकते, त्यांचे थोडं टर्म्स अँड कंडिशन होते. तर अपात्र ठरणे ठरणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी योजनेतून वगळण्यात येत आहे. आता कुठले महिला ते या लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येत आलेले आहेत. आता अपात्र ठरवण्यात आलेल्या लाभार्थी खालीलप्रमाणे. आता संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी जे महिला आहेत, संजय गांधी जे निराधार लाभार्थीची योजना जे महिला घेत आहेत तर त्यांची आकडेवारी दोन लाख तीस हजारवर आहे. पॉईंट नंबर दोन, वय, ज्यांचं वय पासष्ट वयपेक्षा जास्त आहेत ते एक लाख दहा हजार महिला आहेत. आणि तीन नंबर, कुटुंब सदस्यामध्ये चार चाकी गाडी नमो शक्ती योजनेमध्ये लाभार्थी असलेले स्व आहेत असे जे महिला आहेत एक लाख साठ हजार आहेत. असे टोटल सर्व मिळून पाच लाख महिला आहेत. एकूण पाच लाख महिला अपात्र ठरवण्यात आलेलं आहे. आता हे फायनल झालेले आहे. आता आकडेवारी एवढेच असणार का वाढणार आहे? वाढण्याचे पण चान्स भरपूर आहे, अजून सर्चिंग भरपूर चालू आहे. ओके, कसं कसं माहिती मिळेल तसं तसं अपडेट आदिती तटकरे मॅडमनी ट्विटरवर देत आहेत, आम्ही ते तुमच्यापर्यंत नक्कीच पोचवणार आहे. आता भरपूर ताईंचा प्रश्न असा आहे की मला दोन महिने झाले पैसेच येत नाही आहे, तर मी अपात्र ठरलेला आहे का? तर काही कारणामुळे पैसे अडकलेले पण आहेत, एवढे एक लक्षात ठेवा. आता तुम्ही ते स्टेटमेंट डाउनलोड करून बघा ना पैसे आले की नाही. कधी कधी आपल्या अकाउंटमध्ये पैसे आईनी, बाबांनी किंवा भावानी पाठवले असतात, आपण ते बघून पैसे आले नाही, पैसे आले नाही असं म्हणतो, बरोबर ना? आता जे आता पात्र महिला आहेत ना त्यांना तर योजनेचा लाभ मिळणारच आहे, पैसे येत पण आहेत, डिसेंबरचे आले, जानेवारीचे आहेत, माझ्या स्वतः घरचे माझा वाईफचं पण आलेलं आहे, ते पण मी तुम्हाला स्टेटमेंट दाखवणारच आहे.
आता प्रश्न हा पडतो की अपात्र लिस्ट कसं चेक करायचं आहे. आजपर्यंत म्हणजे लाडकी बहीण योजना जी चालू झाली ना, आजपर्यंत असं कुठल्याही वेबसाईट म्हणा किंवा कुठलंही अपात्र लिस्ट त्यांनी जाहीर केलेलं नाहीत की बाबा या साईटवर जावा, तुमचं नाव टाका, तुम्ही पात्र आहे का अपात्र आहे, असं अजून वेबसाईट आलेलं नाही आहे. अपात्र कसं चेक करायचं की गेल्या तुम्हाला तीन चार महिन्यापासून पैसेच येत नाही आहे म्हणजे तुम्ही अपात्र, किंवा तुम्ही या तीन जे तीन त्यांचे नियम आहेत, निराधार म्हणा, पासष्ट वर्षापेक्षा जास्त किंवा तुमच्या नावावर कार चारचाकी असेल तर तुम्ही अपात्र ठरणार. सिम्पलच आहे, कुठं बघायचं गरज नाही आहे आपल्याला. भरपूर असे यूट्यूब आहेत की असं चेक करा तसं चेक करा, काही उपयोग नाही आहे. तुम्ही निराधारचं लाभार्थी असेल तर तुम्ही अपात्र आहे, तुमच्या नावावर चार चाकी असेल तर तुम्ही अपात्र आहे, तसेच पासष्ट वर्षापेक्षा जास्त असेल तर तुम्ही अपात्र आहे, बरोबर ना. आता काही महिलांचे एक दोन महिन्याचे पैसे अडकलेले आहेत, त्यांना एकदम येतात, तर स्टेटमेंट तुम्ही चेक करा, ज्या बँकेचं असेल त्या बँकेचं तुम्ही व्हॉट्सअप थ्रू स्टेटमेंट डाउनलोड करू शकता. तर तुम्ही इकडं बघू शकता. तर थोडं पर्सनल इन्फॉर्मेशन होतं त्यासाठी ते ब्लर केलेलं आहे. स्टेटमेंट डाउनलोड केल्यानंतर पहिला तुम्हाला मी डिसेंबरचे पैसे दाखवतो. ओके, तर एक सेकंद, इथं आहे बघा डिसेंबरचे पंधराशे रुपये. थोडं झूम करतो म्हणजे तुम्हाला पण दिसून येईल की कुठल्या तारखेला पैसे आलेले आहेत, काय आलेले आहेत, सर्व झूम करून दाखवतो मी तुम्हाला. सत्तावीस डिसेंबरला पैसे जमा झालेले आहेत अकाउंटला. मुख्यमंत्री माझी ला एवढंच आहे. इथं सत्तावीस बारा दोन हजार चोवीस म्हणजे डिसेंबर डिसेंबर एंड एंडला पैसे जमा झालेले आहेत दोन हजार चोवीसचे. आता दोन हजार पंचवीसमध्ये जानेवारीचा पण हप्ता आलेलं आहे, कारण का माझी वाईफ निराधारचं पेन्शन घेत नाही आणि पासष्ट वर्षापेक्षा जास्त नाही आहे आणि चारचाकी गाडी पण नाही आहे, त्यासाठी कंटिन्यू येतच आहे. आणि पंधराशे तर तुम्ही बघू शकता जानेवारीमध्ये पंचवीस तारखेला रिसीव झालेलं आहे, पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस बघू शकता तुम्ही. पैसे तर येतच आहेत कंटिन्यू. तर ज्यांचे जे नियम आहेत त्या नियममध्ये बसत असाल तर तुम्हाला पैसे देणारच आहेत त्यांनी, आला ना लक्षात. आणि लाडकी बहीण योजनेचं लहानातलं लहान अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहे मित्रांनो. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेटसाठी.